राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 14 जून 2025, सकाळचे साधारण 9:30 वाजले आहेत. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे अपडेट्स आले आहेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. 100% अनुदानावर मिळणाऱ्या सौरचलित फवारणी यंत्रासाठी अर्थात सोलर ऑपरेटर नॅपसॅक स्प्रेअर अर्ज कसा करायचा, यासाठी खरंच 100% अनुदान मिळतं का, ही योजना नेमकी कशी राबवली जाते आणि यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायद्याचा विषय असल्यानं याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत राहा. चला तर सर्वात आधी पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याची हवामानाची स्थिती पाहिल्यास रत्नागिरी किनारपट्टीच्या आसपास चक्राकार वारे तयार झालेत. या प्रणालीच्या प्रभावामुळे राज्यात काही प्रमाणात बाष्प पोहोचत आहेत, त्यामुळे आजही पावसाची शक्यता कायम आहे. या चक्राकार वाऱ्यांच्या ठिकाणी शियार झोन, अर्थात तुम्हाला मी सोप्या भाषेत सांगते, दोन वेगवेगळ्या दिशेचे वारे एकत्र येण्याची जागेला आपण त्याला शियार झोन असं म्हणतो. तो सुद्धा थोडाफार विकसित झालाय. हा शियार झोन सांगली आणि सोलापूरच्या दक्षिण भागापासून गेला आहे. याचा अर्थ या ठिकाणी ढगांची दिशा बदलणार आहे. अरबी समुद्रात बरेच मोठे ढग दिसत असले तरी ते पूर्वेकडे येण्याची शक्यता कमी आहे, कारण उत्तरेकडील ढगांची दिशा पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहण्याची शक्यता आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी सुरू आहेत. उर्वरित दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये अंशतः ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. पुढील 24 तासांचा विचार केल्यास रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गोवा आणि कोल्हापूर घाटमाथ्यावर मुसळधार तर एका दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. मुंबई, ठाणे आणि पालघर या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, सातारा, सोलापूरचे उत्तर भाग, अहमदनगर, बीड, धाराशिव, उत्तर परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळचे काही भाग, जालना, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली किंवा नांदेड, लातूर, धाराशिवच्या उर्वरित भागांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, हलका पाऊस किंवा हलका ते मध्यम पाऊस राहील. कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूरसारख्या दक्षिणकडील बऱ्याचशा भागांमध्ये मान्सूनसारख्या हलक्या सरी किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, पण पावसाची व्याप्ती कमी राहील.
यानंतर कृषी समृद्धी योजनेविषयी सविस्तर माहिती घेऊयात. राज्य शासनानं शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची योजना मंजूर केली आहे, ती म्हणजे कृषी समृद्धी योजना. या योजनेसाठी 25,000 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली असून ही योजना पुढील 5 वर्ष राबवली जाईल. ही योजना नेमकी कशी असेल, तिची गरज काय आहे, उद्दिष्टे कोणती आहेत आणि शेतकऱ्यांना याचा फायदा कसा होईल याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. काही दिवसांपूर्वी राज्य मंत्रिमंडळानं अशा एक छत्री योजनेला मंजुरी दिली होती, ज्यामध्ये प्रत्येक वर्षी 5,000 कोटी रुपयांचं भांडवल लावून पुढील 5 वर्षात 25,000 कोटी रुपयांच्या निधीसह मागेल त्याला योजना या तत्वावर किंवा प्रथम मिळणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर शेतकऱ्यांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. या योजनेलाच आता कृषी समृद्धी योजना असं नाव देण्यात आलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दरवर्षी कोणत्या ना कोणत्या नैसर्गिक आपत्तीला सामोरं जावं लागतं. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कधी पूर तर कधी रोगराई. यामुळे पिकांचं नुकसान होतं. पशुधन दगावल्यास शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होतं. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आणि त्यांना सक्षम करण्यासाठी पायाभूत सुविधांची निर्मिती करणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. उदाहरणार्थ, कृषी यांत्रिकीकरणामुळे शेतकरी स्वावलंबी होतील. शेतमाल साठवणुकीसाठी गोदामे, जवळच्या बाजारपेठा, पॉलीहाऊस, रोपवाटिका यांसारख्या सुविधा उपलब्ध करून देणं हे या योजनेतून साधलं जाईल. ज्याप्रमाणे पोखरा अर्थात हवामान अनुकूल शेती प्रकल्प योजनेतून अनेक शेतकऱ्यांना फायदा झाला, त्याच धर्तीवर ही कृषी समृद्धी योजना संपूर्ण राज्यात राबवली जाईल. अनेक शेतकरी विचारतील की राज्यात तर बऱ्याच योजना आहेत, मग याची काय गरज आहे? पण वास्तव हे आहे की कृषी यांत्रिकीकरण, सिंचन, अन्न सुरक्षा अशा अनेक योजना वेगवेगळ्या पोर्टलवर किंवा वेगवेगळ्या विभागामार्फत राबवल्या जातात. त्यामुळं प्रत्येक योजनेची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही किंवा शेतकऱ्यांना प्रत्येक योजनेपर्यंत पोहोचणं शक्य होत नाही. ॲग्रीस्टॅक प्रणालीमुळे शेतकऱ्यांच्या शेती, पिके, उत्पन्न याची एकत्रित माहिती उपलब्ध होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना नेमकी कशाची गरज आहे हे समजण्यास मदत होईल. याच पार्श्वभूमीवर ही एकछत्री योजना अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. पोखरा योजनेमुळे सहभागी गावांमध्ये मोठा सकारात्मक बदल दिसून आला. असाच बदल राज्यातील सर्व गावांमध्ये सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा हा कृषी समृद्धी योजनेचा प्रयत्न आहे. ही योजना कशी राबवली जाईल, यासाठी मार्गदर्शक सूचना काय असतील, अर्ज कसं करायचे यावर एक काम करण्यासाठी उच्चस्तरीय समिती नेमण्यात आली आहे. पोखराचे प्रकल्प संचालक या समितीचे अध्यक्ष असतील. ही समिती 15 दिवसात म्हणजेच साधारणपणे 28 जून पूर्वी आपला अहवाल शासनाला सादर करेल. या अहवालात योजनेच्या अंमलबजावणीची प्रक्रिया, जबाबदाऱ्या, कार्यपद्धती निश्चित केल्या जातील. हा अहवाल आल्यानंतरच योजनेचं संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. अनेकदा योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही किंवा त्यात भ्रष्टाचार होतो अशा तक्रारी येतात.
मात्र जर ही योजना एकाच ठिकाणी एकछत्री पद्धतीनं राबवली गेली तर शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल आणि त्यांच्यासाठी आवश्यक सुविधांची निर्मिती होऊ शकेल. आणि आता सर्वात महत्त्वाची माहिती, 100% अनुदानावर सौरचलित फवारणी यंत्र सोलर नॅपसॅक स्प्रेअर कसे मिळवावे? शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून 100% अनुदानावर सौरचलित फवारणी यंत्र सोलर ऑपरेटर नॅपसॅक स्प्रेअर दिले जात आहेत. यासाठी काही ठिकाणी नाममात्र 50 ते 100 रुपयांची पावती फाडली जाते. ही योजना सोयाबीन आणि कापूस विशेष कृती योजना 2024 ते 25 पासून सुरू आहे, अंतर्गत राबवली जाते आहे. या योजनेत साठवणूक बॅग, पेरणी यंत्र, फवारणी यंत्र, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततळे अशा अनेक बाबींचा समावेश आहे. शेतकरी मित्रांनो, इकडं लक्ष असू द्या. पहा, या सौरचलित फवारणी यंत्रासाठी महाडीबीटी पोर्टलवर वर्षभर अर्ज करता येतात. तसेच कृषी विभाग वेळोवेळी यासाठी अर्ज करण्याचं आवाहनही करते. अर्ज करण्यासाठी महाडीबीटी फार्मर स्कीम पोर्टलवर जाऊन लॉग इन करावं लागतं. अर्ज प्रक्रिया करण्याच्या सोप्या भाषेत सांगायची झाल्यास सर्वात प्रथम महाडीबीटी पोर्टलवर तुमचा फार्मर ID आणि OTP वापरून लॉग इन करा. तुमचे प्रोफाईल 100% भरलेले असल्याची खात्री करा, नसल्यास ते व्यवस्थित पूर्ण करा. यानंतर घटकासाठी अर्ज करा या पर्यायावर क्लिक करा. तिथं विविध योजना दिसतील, त्यामधून कृषी यांत्रिकीकरण ही बाब निवडा. पुढे मुख्य घटकांमध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावर क्लिक करून उपप्रकारांमध्ये मनुष्यचलित अवजार निवडा, कारण हा नॅपसॅक स्प्रेअर मनुष्यचलित प्रकारात येतो. यानंतर पुढील उपप्रकारात पीक संरक्षण अवजारे हा पर्याय निवडा. यामध्ये तुम्हाला विविध फवारणी यंत्राचे पर्याय दिसतील आणि सर्वात शेवटी सोलर ऑपरेटर नॅपसॅक स्प्रेअर सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. याआधी बॅटरी ऑपरेटर स्प्रेअर हा पर्याय दिसेल, ज्यासाठी 50% अनुदान आहे, तो निवडायचा नाही. सौरचलितचा पर्याय वेगळा आणि खाली असतो. हा पर्याय निवडल्यानंतर योजनेच्या अटी शर्ती मान्य करून बाब निवडावर क्लिक करा. जर दुसरी कोणती बाब निवडायची असेल तर नो पुढे करून जा. यामुळे तुमचा निवडलेला घटक जतन होईल, पण अर्ज अद्याप सादर झालेला नाही. अर्ज सादर करण्यासाठी मुख्य पृष्ठावरून पुन्हा अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक करा. तिथं तुम्ही निवडलेल्या बाबी दिसतील. पूर्वसंमतीशिवाय खरेदी करणार नाही या स्वयंघोषणेवर टिक करून अर्ज सादर करावर क्लिक करा. जर तुम्ही यापूर्वी 2025 ते 26 या आर्थिक वर्षात बियाणं किंवा इतर कोणत्याही घटकांसाठी अर्ज करून 23 रुपये 60 पैशांचं पेमेंट केलं असेल तर तुम्हाला पुन्हा पेमेंट करण्याची आवश्यकता भासणार नाही. तुमचा अर्ज आपोआप सादर होईल. मात्र जर हा तुमच्या या वर्षातील पहिलाच अर्ज असेल तर तुम्हाला पेमेंट गेटवे निवडून 23 रुपये 60 पैसे इतके शुल्क भरावे लागेल. पेमेंट यशस्वी झाल्यानंतर तुमचा अर्ज लागू केलेल्या घटक यादीमध्ये दिसेल. तेव्हा या योजनेचा लॉट काढला जाईल आणि योजनेची अंमलबजावणी सुरू होईल. तेव्हा पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना हे फवारणी यंत्र वितरित केलं जाईल.
कृषी विभाग वेळोवेळी यासाठी आवाहन करत असते. तुम्ही त्या आवाहनाची वाट पाहू शकता किंवा महाडीबीटी पोर्टलवरून अर्ज करू शकता. ही माहिती शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. भेटूयात नवीन माहितीसह. धन्यवाद. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.